संध्याकाळचा टाइम, 7 वाजले का? 7 वाजले.
7 वाजले का 7:30 वाजले?
काय माझं फोन गेलेला आहे.
हो का, इकडे कसं चाललेलं आहे यांचं होते हे. तर चाललोय आम्ही आता राख्या मिठाई आणायला. उद्या बंधू येतील आहे की नाही? तर चाललोय, उद्या आहे रक्षाबंधन. चाललोय राख्या वगैरे घ्यायला. तुम्हाला दाखवितो आम्ही कुठं चाललोय, काय करायला चाललोय का हो? टायमाला कधीच नाही सापडणार ताई. मला आहे ना हे झाड खूप आवडते बरं का. घरासमोर लावलं किती भारी वाटेल. झाली का चॉईस?
तसं नाही हो, पाकिट आपलं.
तशीच घ्यायची ना ती दुसरी पण छान वाटते.
रुद्राक्ष नाही आवडत.
होय, आवडत नाही का? छान आहे. बारीकची बारीक उलट त्याला.
रुद्राक्ष.
छान आहे.
छान आहे सगळं, डिझाईन छान आहे. आवडलं, मस्त आहे. हे घेतले का?
रंगनाथासाठी.
हा, अच्छा, घेतले का? कितीला आहे?
4 रुपयाला. मी ही रेडवाली घेतली.
कुठली?
हो का, ही मोती आहे त्याला. हां.
4 रुपयाला का? दोन मूर्ती आहेत आपल्याला.
दोन घेतले. दोन तुमचे कोणते दोन आहेत?
श्रीकृष्ण ना?
हा, मग श्रीकृष्णालाच.
होच की, पण दोन श्रीकृष्ण मूर्ती आहेत.
तुमच्याकडं एकच ठेवायचं.
जितना ज्यादा रखोगे उतना ज्यादा
है ना?
घ्यायची ना तुम्ही? असं असं.
छान आहेत ना राखी?
मी घेतलेली, तुम्ही चॉईस केलेली पण चांगली आहे ना.
मला जरा कोथिंबीर घ्यायची.
माझी पिवळी आहे.
मेन म्हणजे मला चेंज करायचे पैसे.
म्हणजे सुट्टे करायचे.
भाजीवाल्याने पण नाही ना दिले.
मग त्याला काय केलं, ऑनलाईन?
हा, ऑनलाईनच म्हटलं, माझ्याकडेच नाही चेंज.
तर या दोघींना वडापाव घेऊन आलेले आहेत बरं का. सकाळ संध्याकाळ वॉकिंग करतात आणि समोसा घेऊन आले. समोसा आणले का समोसे? बघा, समोसे घेऊन आलेले आहेत आणि रोज वॉकिंग करतायत.
उद्या रक्षाबंधन आहे माझा.
त्याच्यामुळे आता समोसे.
दुसऱ्यांना घालायचंय.
खा खा खा. लेकीनला घालायचे का? तर झाली आता शॉपिंग, निघालोय घरी. अजून काय घ्यायचंय का?
आता कोथिंबीर घ्यायची.
कोथिंबीर घ्यायचे? कोथिंबीर संपली. नको बाई, दबेल मी वडापाव खाल्ला मगाशी.
नको दे दिली समोसा घ्या.
रोशन गेलता ना तेव्हा वडापाव आणला त्याने.
नको घेऊ ते.
घेतली कोथिंबीर?
हो, घेतली ना. 10 रुपये.
कशी?
10 रुपयाला.
10 रुपये. चांगली बघून घेतली गड्डी.
हो, चांगले. घेऊ नको
आता उद्या तर तुम्ही काहीतरी मटर पनीर खाण्यातच दिवस जायचा तुमचा.
स्पेशल डिश असणार ना, आहे की नाही?
पनीर वडेपाव, उद्या वडापाव.
अक्षय येणार आहे?
नाही नाही.
हे ते गोड चटणी घ्यायची बरं का, गोड आणि तिखट.
घ्यायचंय का आज पाणीपुरी बेच.
हा घेते ना मग. हा
संध्याकाळचं बरं वाटतं.
तुम्ही काढलं का नाही? तर आलोय आता आम्ही मार्केटमधून. इकडे एक बसल्यात.
भरपूर शॉपिंग केली बघा. मिठाई घेतली, समोसे घेतले उद्या रक्षाबंधनसाठी.
उद्याची तयारी केली आणि ना उद्या काय काय बनवायचं.
आणि पण समोसे आता खाणार आहे पण.
हा ना.
सकाळची त्यांची तयारी वडापावची दोघींची. तुमची कशाची?
आमची
हा.
उद्या हा.
वडापाव का म्हणजे उद्याची? उद्या करू ना आम्ही काहीतरी स्पेशल करू.
मटर वगैरे
मटर पनीर मेघाताईंची रेसिपी.
काहीतरी करू, बटर पनीर करू नाही तर मटर पनीर करू. आहे की
मसाला पनीर काही करा.
नाही? पनीर आणायला होतं राहिलं का?
राहिले ना आता.
11 वाजता उघडत नाही ते पदार्थ.
करू काहीतरी स्पेशल करू. तर चला आलोय घरी आता. थोडासा म्हटलं इथं रेस्ट करावा आणि मग घरात जावं आहे ना.
आपलं तशी लिफ्ट आहे म्हणून बरं आहे. चला, लाईट जायची.
करा जरा लाईक बीक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. Bye bye.
Bye.
तर आमची पाणीपुरीची तयारी चालू आहे. छकुला आलेली आहे आणि आम्हाला बनवायची पाणीपुरी. तर रोशन कांदा कापतोय.
बस का एवढ्या मिरच्या?
हरी तेवढे काप ना, तेवढे काप.
लय होईल.
बरं बस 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 बस. मी इथं बटाटा घेतलाय चांगला मॅश करून. तर आहे ना हे 2 पॅकेट आणलेले. हे आहे तिखट पाणी, हे आहे गोड पाणी, खट्टी मिठी इमलीची चटणी ही. तर याच्यासाठी अर्धा लिटर पाणी पाहिजे आणि याच्यासाठी पण अर्धा लिटर पाणी पाहिजे.
तेल का
थंड पाणी व्हायला ठेवले फ्रीजमध्ये. मग नंतर आहे ना हे पॅकेट त्या थंड पाण्यात टाकून द्यायचं.
तेल तेल.
तर अशा प्रकारे आम्ही पाणी बनवलेले पाणीपुरीचं. पुऱ्या तळलेले आहेत, तिकडं बटाटा आहे, इकडं दुपारची गवार आहे आणि हा त्या पुऱ्यांच्यावर टपून बसलेला आहे. ही छकुला आलेली आहे रक्षाबंधनसाठी, है ना छकुला? सोना नाही तिला जोडीदार, त्याच्यामुळे ती आपली एकटी एकटीच आहे. हा रडत तो का? तर चला आता मस्तपैकी पाणीपुरी खातो आम्ही.